Welcome to Vihaan vlog.
आज आम्ही जाणार ते खाडीवर सायकल चालवायला जातोय. जेवढा पण
हे त्या मॅच वाल्यांना बघायला.
हा.
आम्ही हे पकड, मा- अ, मी सायकल चालवतोय. हॅलो गाईज, हे बघा सगळी मुलं खेळतायत ग्राउंडमध्ये एवढ्या पावसातून आणि हा kalherचा स्टेडियम आहे.
इथे आराध्याला आमच्या डबल सीट बसायचे दादाबरोबर.
हे बघा गाईज, kalherची खाडी.
हो.
पाऊस लागतोय, भरले बघा किती. गाईज, हा हनुमान मंदिर आहे kalherचा आणि आम्ही पाच वाजता आलोय ना, त्याच्यामुळे हा उघडला नाही.
हाय.
हाय गाईस,
आ तर बघा, मी आलेली आहे खाडीवर.
खाडीवर.
चल ना पुढं.
पाय लांब कर.
चला. ए, खड्ड्यात नको.
हळू ने हळू.
हॅलो हॅलो.
किती ह्याच्या मागे धावते, वहीचे पाय नाही दुखत आहेत.
आता आम्ही आलोय खाडीवर. मोठा गाई.
हाय गाईज, आलोय खाडीवर. जा खालती.
मामा.
अरे.
देख.
अरे खालती नको घसरू.
वरून फेक.
मामी भाचा खेळतात.
हे.
वियन पडला पडला. पायाला लागलंय.
सेल्फी काढा.
हाय गाईस, तर बघा ही झाडे कसे पाण्यातून जातात वाहून. बघा पाण्यातून किती झाडे जात आहेत.
हे बघा पाण्यात कचरा बघा किती आहे झाडांचा.
सायकल कुठे आहे? कुठे?
हे बघा गाईस, सगळे छोटी छोटी झाडं वाहून चाललेत.
चालवायला?
मामा चालवतात. घर बनवते. तर बघा मी घर बनवते आहे.
वाळू गुफा गुफा
वाळूनी गुफा घर बनवते. आमचा विहान दादा सायकल
लागले ना?
जास्त नाही लागला.
वाळू चुरडली पायाला.
घासली ती.
मला खालती यायचं आहे.
अरे बाबा हळू चालव, पडशील ढोपरासारखं.
एकच घेते.
थोडेसे
कुठं?
कुणाचं बोलायला लागली?
भाऊजीने आणून घरातून.
विहान कॅच, विहान कॅच पकड, कॅच पकड.
हम्म.
आउट आउट.
आराध्याची बघा कशी घसरगुंडी चालू आहे.
येताना लय मज्जा जावत होती ना, तिथं काय वाटत नाही.
कुठून कुठून पळते ही.
तिकडून मी घसर.
हा हा हा
हा एकदा मारा मारायला तर काय.
कसे सगळे वेडे झालेत ते.
ए त्याला मारशील, त्याचा डोका फोडशील, तुझा डोका फोडशील. ए लागला लागला माझ्या तिकडनं. काय लागलं?
हा उडवला उडवला. मी त्या बॉलला उडवली. उडवला उडवला.
हे बघ विहानचे ढेंग.
हा.
दमला दमला तो.
बघा गाईस, बोट आली, बोट आली, बोट आली.
त्यासाठी.
काय माहिती.
मारायला तिला. हा.
एवढ्या जवळून
हा, मारली मारली.
माझी लागली का बसा. ए पोरी उठ, नाही टाळक्यात पडेल.
हा, इथून उडवून.
हा, लागला लागला.
आम्ही पण प्रॅक्टिस करतो बसून बसून.
हिचं बघा काय वेगळं चाललंय.
ती मजा करते.
ही बघ खाली झोपली.
हे केसात जाईल. टच झालं.
गाईज, हे बघा आराध्याची स्लाइड एकदम काळा काली झाली.
अरे यार, पाऊस येतच नाही जोरात.
वाळूवर उभी राहा.
कुठं आहे?
होडी.
कुठे होडी?
ती काय दिसते ना, येते ती, तिला होडी बोलतात.
ही ही ना, ही मोठी नाही, एकदम मोठी.
हा, चित्र काढतेस ना ती होडी.
हा.
मोठी असते तिला बोट बोलतात, जहाज. समजलं? तिला काय बोलतात?
जहाज.
हिला काय बोलतात? ए
हा मा उभा आहे. हे बघ.
ए पुरी, रस्त्यावर काय टाकू नको.
ए, साईड.
आय
चल जा परत तिकडे.
बोलून दाखव ए.
गाईज, मी आता घरी आलोय. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.